हॅलो नमस्कार साहेब नमस्कार कुठे साहेब कोण बोलतोय मतदारातून बोलतो तुमच्या बोल काय म्हणले मतदारसंघात म्हणतो हो बाळा तुझं नाव गाव काय असेल ना मतदारसंघातून म्हणल्यावर काय म्हणता येईल पुरज बोलतो साहेब शंकर हो बोल ना मग पुरजळ मधून बोलतोय नाव सांगून बोल शंकर खोडके बोलतोय बोला काय होतं शंकर साहेब मी एमपीएससी करतोय हा मित्रा तर तुमच्या आमदार काही म्हणजे निधीमधून काही भेटू शकते का फंड वगैरे प्रोव्हिजन असते तर लगेच करतो मी पुण्यासाठी कुठे भेटले का हा पुण्यासाठी मला क्लासेस लावायचे होते क्लासेस आपण एका सहा तीन चार महिन्यामध्ये वसमतला सुरु करतोय कशासाठी एमपीएससी युपीएससी चे क्लासेस वसमतला सुरु करतोय आपण तीन चार महिन्यात मित्रा वसमत ला आपल्या येस नक्की होणार पण हो मित्रा आणि शिक्षक वगैरे अरे हो बाळा जे एमपीएससी चे क्लासेस पुण्याच्या सगळ्या क्लासेस मध्ये शिकवतात हो जे दिल्लीला शिकवतात हो ते सगळे ऑनलाईन आपण इथं प्रोजेक्ट वर दाखवणार ऑनलाईन वगैरे ऑफलाईन पाहिजे मी पुण्याला जायचं विचार केला होता बर काय मदत लागेल तुला आर्थिक मदत म्हणजे फंड वगैरे असेल फंड तर तसा नसतंय काही गव्हर्नमेंटचा त्याच्यामधन काही मार्ग वगैरे मार्ग वगैरे काढू पण तुझी अगोदरची जी, जी का होती का ती बरोबर नव्हती मतदारसंघातून बोलायचं हे नाव सांगायचं बोलायचं खनखन मी प्रत्येकाला सांगतो मी राजू न वगैरे बोलतून बोलतोय म्हणून गावातल्या शंभर लोकांच्या ओळखीत मला नावा सगळं आहेत नाव व्यवस्थित सांगून बोलायचं ना काय हा शंभर टक्के कशामुळे नाही अगोदर तू नाव सांगून बोलायचं ना काय अडचण ये किंवा मग तुझ्या गावात बोलव मी येतो गावामध्ये काय अडचण नाही मी सगळ्याला बोलून घेऊन आपण काय अडचण कोणत्या पद्धतीने तुझा प्रश्न सॉल्व्ह करता येते करू आहे ठीके कार्यक्रम आहे ना वाटते आमच्या गावामध्ये तुमचा हा माझा नाही घरची येणार नाही तुमच्या हो येतील ना अच्छा तरी पण तुमच्या मनात काय काय म्हणला तुमच्या मनासारखं झालंय म्हणलं मन काय ओबीसीतन आरक्षण दिले आता तुला अडचण आहे का काही त्याच्याबद्दल हा ओबीसीत आहे ना हो ना मग त्रास देऊन का मग त्रास होतोय का तुला काही नाही आता आमचं गाव पंच्याण्णव टक्के ओबीसी आहे ना साहेब हॅलो आमचं गाव म्हणलं पंचाणव टक्के ओबीसी आहे साहेब हो बाबा आपण काय आता ओबीसी मधून तुम्ही त्याला विरोध करायला नाही पाहिजे कारण तुम्ही म्हणायला पाहिजे की आम्हाला वेगळं पाहिजे म्हणणं काय म्हणला वेगळं वेगळ्यासाठी तुम्ही लढाई पाहिजे होत वेगळं कसं देता येईल तू सांग कसं भेटायला पाहिजे तू कसं भेटायला पाहिजे वेगळं म्हणजे पन्नास टक्केच्या वर देऊन हो आम्ही हो, काय म्हणलं माहिती काय त्यांना मराठा समाजाचं ज्या मराठा समाजानं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालते त्यांच्यासाठी आरक्षण भेटलं पाहिजे असं एवढंच म्हणणं होतं आमचं नाही पण ओबी भेट नाही मराठा समाजाला नाही पण ओबीसी मधनं घे नाही ओबीसी तुम्हाला माहितीये ओबीसी मध्ये जाती किती येत हो तुझे तुझा विरोध आहे का मराठा समाजाच्या जातीला आरक्षण भेटावा म्हणून नाही आम्हाला मग आता याच्या ओबीसी मधनं नाही ना आमचा विरोध आमचा विरोध आहे वेगळा द्यायला पाहिजे हो मग आमचं तशी काय पर्टिक्युलर मागणी होती का मग तुम्ही आता एवढं केलं त्यांच्यासाठी मंत्रालयापर्यंत गेले तुम्ही हो जाणार प्रत्येकाचा प्रश्न आता आमच्यासाठी उपाय हो शंभर टक्के करतो म्हणणार तुला दुसऱ्या तू हा हॅलो नाही आमचं गाव सर पंचान्न चाललं आहे ओबीसी पंचान्न टक्के नाही शंभर टक्के असू दे तुझा विरोध आहे का मराठा समाजाला बोल विरोध हा वेगळं आरक्षण देण्यासाठी आहे मला वेगळा आरक्षणासाठी नाही तुझा विरोध आहे ना मराठा समाजाला ओबीसी मधनं नाही फक्त ओबीसी मधनं नाही काय म्हणला ओबीसी मधनं नाही भीती दाखवायला का उद्या कुठं गावात यायलो म्हणून भीती दाखवायला का तुझ्या भीती काही नाही साहेब हा मग सांग रे तुझं काम सांग मी काम, काम करून देतो पण जातीवाद जर करशील ना तर नीट करील येऊन तिथं जातीवाद काय असे मग कशामुळे तू मला मदत मदत करतो पण ही पद्धत आहे का तुझी मी एमपीएससी का मी काय म्हणतो साहेब मी माझी मी बोललो का तुला ओबीसी सण मराठायच नाही ना हा नाही ना का हॅलो तुला मी सगळी मदत करतो तुला एमपीएससी युपीएससी करण्यासाठी काल सगळ्यात अगोदर जर पळत जात असेल ओबीसी समाजाला काय अडचण आली तर मी जातो तुला अडचण आहे का तुला त्रास व्हायला का साहेब त्रास काही नाहीये चल, ओ, बादे। तुझा बादे। तुझा बादे। बादे। हा मग कामाचं बोलणं बघा तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर कोणाला विचारा गावामध्ये माझं नाव मी एमपीसी करतो विचारा हो ठीक आहे रे बाबा कित्येक एमपीएसी बघत तुझं इंटिमेशन काय तुझं तुझं इंटिमेशन काय मध्ये काय म्हणताय अरे काय तुला का मी असं काय तुझं काय म्हणले सर अरे तुझं इंटिमेशन काय जातीवाद करण्यामध्ये जातीवाद काहीच नाही साहेब आमचा हा मग विद्यार्थी काय म्हणलो ऐकलंय तू एमपीएससी ला मदत करतो म्हणून तुला काय म्हणलं मी एका मिनिटात करतो म्हणून मदत बरोबर आहे हो बरोबर आहे तू कोणत्याही जाती धर्माचा असेल सगळ्या जातीला आम्ही समान समजतो जातीवाद समान साहेब तुम्हाला करू नका तुम्ही काल ओबीसी समाजाच्या माळी समाजाच्या दोन माणसाचे घर राहिले एका मिनिटात मी जाऊन त्यांना सगळी मदत करून आलो मांडे नावाचा उकळीला ड्रायव्हर माळी समाजाचा आहे त्याला सांभाळतो हजारो लोकांना सांभाळतो असं जातीवाद करू नका तुम्ही साहेब आमचा जातीवाद काहीच नाही मग कशाला बोलला तुला मदत सांभाळते तर मदत माग ना हे धंदे कशाला करायला आतापासून शिकणारा विद्यार्थी तू अहो मी काय म्हणले तुम्हाला हा फक्त वेगळं आरक्षण दिलं तर सगळं तुझं सगळं एक ना एक गोष्ट सांगतो मी मला पाठ तू काय बोललास काय नाही ते अगोदर तू काय म्हणला मी मतदारसंघातून बोलतो हो तुला लाज वाटली तुझी सांगितलं नाही काय ए सांगितलं रे आधी मी कधीच कोणाला वाकडं बोलत नाही जर तू तितकं शहाण असाल ना त्यापेक्षा मी काहीतरी बरोबर आहे कोणासोबत जाती तर धर्माचा द्वेष करत नाहीत आम्ही बरोबर लोकांना सोबत घेऊन चालतो सगळ्यात अडचणीच्या टाइमला काही नाही बघायच मग हो शंभर टक्के मदत करतो तुला आउट ऑफ मदत करतो आउट ऑफ देऊ सर भेटायला अरे तू कशाला येतो तुझ्या घरी येतो सकाळी मी आज उद्या का हो कधी बी येतो नाही मी तुझं काम आहे तू येतो म्हटला नाही साहेब मी अमरावतीला इकडे अरे असं खोट बोलतो का रे मग तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का अरे व्हिडिओ कॉल काय मग आता अमरावतीला येतो मी आता इथे इथे कशाला येतो पण तू ये ना मंग तुझा तुला लाज वाटली का यायला नाही मी येणार आहे दहा तारखेला ये आता बस तुझं नाव सेव्ह करतो तुला येऊन भेटतो मी जरा चांगलं हो चालते चालते जाती बंद कर अहो साहेब मी काय मित्रा मी काय म्हणले तुम्हाला अरे चांगलं शिक मराठा समाजाचा द्वेष करू नका रे कडूचे हो सगळ्याला साथ देतोय मराठा समाज मी काय म्हणले तुम्हाला तू तु काय म्हणला तुझं सगळं कळलं मला हाय आता हाय का नावे का करू नको मी तुम्हाला व्यवस्थित विचारणार शंकर खोडके शंकर खोडके बर ये तू तु आता तुला शंभर टक्के मदत करतो बस बर बर पूर्ण शिक्षणात मदत करतो पण जातीवाद कडून नका कर चांगलं राहा जरा नाही साहेब आम्हाला शिक... जातीवाद शिकायला आला तर पद्धत नसती शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची साहेब मी काय म्हणतोय चल ठेव पण किती शहा आहेस काय आलो तू